नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली varanbatti बनवणार आहोत. ही recipe मी माझ्या खानदेशी मैत्रिणीकडून शिकलेली आहे, तीच recipe मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. खमंग खुसखुशीत अशी बट्टी, त्यासोबत झणझणीत असं वांग आणि सोबतच सात्विक असं वरण आणि वरून तुपाची धार, मस्त असा बेत बनतो. विशेष म्हणजे इथे अजिबात सोड्याचा वापर केला नाही तरी सुद्धा बट्टी तुमची अगदी मस्त अशी फुलली जाते, तितकीच क्रिस्पी, खुसखुशीत आणि कुरकुरीत सुद्धा बनली जाते आणि अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. त्यासाठी विशेष टिप्स देणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण recipe सुरू करूयात. सुरुवातीला आपण बट्टीचं पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथे मी 2 वाट्या इतकं बट्टीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी 1 किलो गहू, त्यासाठी पाव किलो मका वापरून गिरणीमध्ये थोडंसं जाडसर असं दळून आणलेलं आहे. तर आजची ही recipe मी अगदी खानदेशी पद्धतीने तुम्हाला शेअर करणार आहे. ही recipe मी माझ्या खानदेशी मैत्रिणीकडून शिकलेली आहे, तिचीच ही पद्धत वापरून मी आज ही varanbatti बनवत आहे. तर आता या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसेच त्यामध्ये 1 चमचा इतका ओवा मी हातावरती चोळून घातला आहे, त्यामुळे त्याचा छान असा अरोमा यामध्ये उतरतो. तसेच अर्धा चमचा इथे हळद घालायची आहे आणि हाताने आता आपण याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे मी 4 चमचे इतकं तेलाचं कडकडीत असं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे बट्टी अगदी खुसखुशीत अशी बनली जाते. आता हे थोडंसं गरम असतं, त्यामुळे आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की आपण हाताने या पिठाला हे तेल अगदी व्यवस्थित चोळून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मी त्याला हाताने अगदी व्यवस्थित असं चोळत आहे. तर हे पीठ असं हातावरती घेऊन असं व्यवस्थित असं चोळायचं, त्यामुळे तेल पूर्णपणे या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स होतं, त्यामुळे बट्टी आपली अगदी खुसखुशीत अशी बनली जाते. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे बट्टीचं पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता मी त्याला चांगलं रगडून रगडून अगदी व्यवस्थित अशी घोळून ही कणिक अगदी मऊसूत अशी मळून घेतलेली आहे, त्यामुळे बट्टी अगदी आपली मस्त अशी बनली जाते. त्यानंतर यावरती थोडंसं तेल लावायचं आहे आणि परत एकदा कणिक चांगली अशी आपण घोळून घेऊयात. इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे बट्टीचं पीठ जेवढं तुम्ही जास्त वेळ मळाल तेवढी तुमची बट्टी अगदी मस्त एकदम खुसखुशीत अशी बनली जाते. आता यावरती झाकण ठेवून आपण 10 मिनिटांकरता ही कणिक अशीच भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण इकडे वरण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी इतकी तूर डाळ घेतलेली आहे. आता ही तूर डाळ आपण 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तुम्ही ते बघू शकता मी याला धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. तसेच आपण यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद घालूयात आणि त्यामध्ये थोडंसं 1 चमचा इतकं तेल सुद्धा घालायचं आहे, त्यामुळे डाळ अगदी लवकर अशी शिजली जाते. थोडं चमच्याच्या साहाय्याने आपण याला हलवून घेऊयात. आता याला कुकरमध्ये ठेवून त्या अगोदर आपण कुकरमध्ये खाली पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मी लिंबू घातलेलं आहे, त्यामुळे कुकर अजिबात काळा पडत नाही. आता आपण याच्या 4 ते 5 इतक्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकर तुमचा कसा आहे त्यावरती तुमच्या शिट्ट्या अवलंबून राहतील. तोपर्यंत आपण इकडे घोटलेली वांग्याची भाजी बनवूयात. त्यासाठी गॅसवरती मी एक छोटासा कुकर ठेवलेला आहे. कुकर हलकासा गरम झाला की त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे इतकं तेल घालूयात. इथे तेल सुद्धा आपण हलकसं गरम होऊन दिलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इतके जिरे घालायचे आहे. जिरे अगदी व्यवस्थित तडतडले गेले की त्यामध्ये मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या याचा बारीक करून घेतलेला ठेचा घातलेला आहे. हा सुद्धा आपण तेलामध्ये अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 4 मीडियम आकाराची वांगी अशी बारीक त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि पाण्याने स्वच्छ अशी धुवून सुद्धा घेतलेली आहेत. तर या वांग्याच्या फोडी घातलेल्या आहेत. आता वांग्याच्या फोडी आपण या तेलामध्ये चांगल्या परतून घेऊयात. आता आपण यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद घालूयात. तसेच इथे 1 चमचा इतकी धने पावडर घातलेली आहे, घरगुतीच धने पावडर आहे. त्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याला अगदी व्यवस्थित असं आपण हलवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता इथे जास्त आपण पाणी वापरायचं नाही. तर इथे मी जे लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेलं मिक्सरचं भांड आहे त्यामध्ये साधारणतः 4 चमचे इतकं पाणी घातलं होतं, तेच हे पाणी वापरलेलं आहे. हे भांडं आपण अगदी व्यवस्थित असं विसळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे अगदी टेस्टी अशी ही भाजी बनली जाते. तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त असा याला कलर आलेला आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपण याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इकडे तुम्ही बघू शकता गॅसवरती मी एकीकडे वरण, एकीकडे वांग्याची भाजी, तसेच एका गॅसवरती मी कढईमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. यामध्ये आपण बट्टी उकडणार आहोत. इथं बघू शकता आपली कणिक सुद्धा अगदी व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. आता आपण याचे 2 गोळे करून घेणार आहोत. तर काही जण याचे अगदी गोल असे गोळे बनवतात, तसंही बनवले तर चालेल, परंतु मी थोडंसं लांबट आकारामध्ये याचे 2 गोळे बनवून घेणार आहे. त्यामुळे बट्टी अगदी व्यवस्थित आकारामध्ये आपल्याला कट करता येते. तर इथे अशा आकाराचे मी हे दोन्ही गोळे बनवून घेतलेले आहेत. आता इकडे गॅसवरती आपण कढईमध्ये जे पाणी ठेवलं होतं ते पाणी सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालूयात, त्यामुळे जेव्हा ही बट्टी उकडणार आहोत तेव्हा ती खाली चिकटली जात नाही. तसेच थोडंसं चवीसाठी मीठ सुद्धा घालायचं आहे. आता हे बनवून घेतलेले आपण कणकेचे गोळे यामध्ये घालायचे आहेत आणि यावरती झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवरती याला साधारणतः 25 मिनिटे आपण उकडून घेऊयात.
तोपर्यंत इकडे आपला भाजीचा कुकर झालेला आहे. झाकण उघडून बघूयात. तर इथे मस्त अशी भाजी शिजली गेलेली आहे. एका विस्करच्या साह्याने चांगलं व्यवस्थित असं याला घोटून घेऊयात. अगदी सहजपणे ही भाजी घोटली सुद्धा गेलेली आहे, कारण व्यवस्थित शिजली गेलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी एकदम टेस्टी एकदम चमचमीत अशी बट्टीबरोबर खाण्यासाठी घोटलेली वांग्याची भाजी तयार आहे. तोपर्यंत इकडे आपली डाळ सुद्धा व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. त्याला सुद्धा आपण एका मिक्सरच्या साह्याने व्यवस्थित असं हलवून घेऊयात. तर इथे बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी थिक आहे. तर बट्टीबरोबर खाण्यासाठी आपल्याला अगदी पातळ अशी डाळ बनवायची आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये ही डाळ ओतलेली आहे आणि गॅसवरती ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण इथे गरम पाणी घालायचं आहे. आता याला आपण हलवून बघूयात. अगदी पातळ अशी ही डाळ बनली गेलेली आहे. गॅस सुरू करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तसेच यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घातलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी पातळ अशी ही डाळ बनवायची आहे आणि याला छान अशी उकळी आलेली आहे. इथे आपण बट्टीबरोबर खाण्यासाठी वरण आपलं तयार आहे, कारण बट्टीबरोबर खाण्यासाठी अगदी पातळ असं वरण बनवलं जातं. त्यानंतर इकडे आपण तोपर्यंत बट्टी उकडली का ते बघूयात. तर यावरील झाकण आपण काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण एका सुरीच्या साह्याने घालून बघूया. तर सुरी पूर्णपणे क्लीन निघालेली आहे. म्हणजे आपली ही बट्टीचे गोळे अगदी व्यवस्थित असे उकडले गेलेले आहेत. आता आपण काढून एका ताटामध्ये याला आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. तर तुम्ही ते बघू शकता अगदी मस्त असे ते फुगलेले आहेत. इथे आपण सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरी सुद्धा मस्त असं याचं पीठ हे उकडलं गेलेलं आहे. आता हे थंड झालेलं आहे, तर ते तुम्हाला हात लावून दाखवते, अगदी थंड असं झालेलं आहे. आता आपण याची बट्टी कट करून घेणार आहोत. तर तुम्ही हव्या त्या आकारामध्ये ही बट्टी कट करू शकता. तर इथे मी थोडीशी जाडसरच कट केलेली आहे. जर तुम्हाला अगदी क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत जर बट्टी हवी असेल अशीच कोरडी खाण्यासाठी, तर तुम्ही थोडंसं पातळ याची कट करून घ्यायची आहेत आणि तळताना सुद्धा त्याला अगदी लालसर रंगावरती तळून घ्यायचं आहे. तर आज आपण वरणासोबत खाण्यासाठी ही बट्टी बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी एवढी याची थिकनेस ठेवलेली आहे. आता आपण परत असं त्याला कट करून घेऊयात. त्यामुळे कमी तेलामध्ये सुद्धा ही बट्टी तुम्ही तळू शकता. तर अशा प्रकारे मी सर्व बट्टी कट करून घेतलेली आहे. इकडे गॅसवरती मी तेल सुद्धा एका कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये तयार करून घेतलेली बट्टी घालूयात आणि अगदी मध्यम गॅसवरती याला आपण व्यवस्थित असं तळून घेऊयात. इथे महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला जर बट्टी अगदी कुरकुरीत फक्त खाण्यासाठी हवी असेल तर तुम्ही याला जास्त वेळ तळू शकता. तेही अगदी बारीक गॅसवरती तळायचं आहे, त्यामुळे एकदम कुरकुरीत अशी ही बट्टी बनली जाते. जर तुम्हाला ही बट्टी वरणामध्ये चुरून खायची असेल तर तुम्ही मध्यम गॅसवरती ही बट्टी अगदी दोन्ही बाजूनी थोडा लालसर कलर होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी काही वेळामध्येच त्याचा कलर चेंज झालेला आहे.
इथे आता मी तळत असताना अगदी घरभर असा याचा सुगंध सुटलेला आहे. बट्टी तळल्यानंतर एक छान असा सुगंध येतो, तोच इथे आलेला आहे. तर इथे आपली अगदी दोन्ही बाजूने अगदी एकसारख्या कलरवरती ही बट्टी आपली तळून झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. जर तुम्ही अगदी बारीक गॅसवरती जर बट्टी तळली तर ती तेलकट होण्याची शक्यता असते. तर मध्यम गॅसवरती सतत हलवत ही बट्टी तुम्ही तळून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे आपण बाकीची सुद्धा राहिलेली सर्व बट्टी तळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपली सर्व बट्टी तळून झालेली आहे. यातील काही बट्टी उकडली असतानाच मस्त गरमागरम अशी खाल्ली सुद्धा गेलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी आतून खुसखुशीत अशी ही बट्टी आपली बनली गेलेली आहे. चला तर मग वरणबट्टीची थाळी आपण सर्व करूयात. मस्त अशी खमंग बट्टी, त्यासोबत घोटलेलं झणझणीत असं वांग आणि एकदम साधं सिंपल असं वरण आणि त्यासोबत भरपूर सारं तूप. तर ही बट्टी खात असताना मस्त अशी चुरून वरणामध्ये टाकायची आहे आणि वरून भरपूर सारं तूप टाकायचं आणि त्यासोबत तोंडी लावण्यासाठी झणझणीत असं घोटलेलं वांग, मस्त असा बेत होतो. तर इथे बघू शकता आपली घोटलेली वांग्याची भाजी सुद्धा अगदी मस्त बनली गेलेली आहे. बट्टी सुद्धा अगदी खुसखुशीत झालेली आहे. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या recipe पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका recipe सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.